नमस्कार. कॅन्सर काय आहे आणि कॅन्सर कसा होतो हे आम्ही आज प्रामुख्याने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगत आहे. तर आरोग्यधाम होमिओपॅथी व इलेक्ट्रो होमिओपॅथी क्लिनिक, काळजवडे बाजारभवा, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर असा आमचा ॲड्रेस असून आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही कॅन्सरसाठी विशेष करून औषध देत आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर कसे होतात आणि नेमका कॅन्सर म्हणजे काय आहे. तर मॅडम, कॅन्सर म्हणजे काय आहे हे तुम्ही थोडंसं विश्लेषण केलं तर बरं होईल.
कॅन्सर म्हणजे काय? आपलं शरीर एक शरीर वेगवेगळ्या पेशींनी बनलेलं असतं. त्यात काही चांगल्या, काही किंवा वाईट अशा पेशी असतात. ज्या पेशींचा अतिरिक्त वाढ होतो किंवा अतिरिक्त वाढ झाल्यामुळे होतो तो कॅन्सर. पूर्वी
शरीरात ज्या पेशींचा अतिरेक वाढ होते, ज्या ज्या पेशींचा, आणि त्यापासून तो कॅन्सरमध्ये त्या पेशींचं रूपांतर होत असतंय असं मॅडमना थोडक्यात म्हणायचं आहे. तर कॅन्सर होण्याची बरीचशीच कारणं ही आपल्या शरीरात झालेला बिघाड.
झालेला बिघाड.
आपल्या शरीरात झालेला बिघाड म्हणजे काय, तर आपली थोडक्यात लाईफस्टाईल. लाईफस्टाईल म्हणजे केमिकलच्या संपर्कात येणे, प्लास्टिकचा अतिरेक वापर, जेवण अवेळी घेणे, लाईफस्टाईल कधीही जेवणे, कधी झोपणे, ह्या गोष्टी बऱ्याचशाच कॅन्सरला निमंत्रण देतात.
व्यायामाचा अभाव.
तर कॅन्सर झाल्यानंतर आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये पेशंटला ट्रीट करत आहे आणि आमचं औषध हे एक अमृतासारखं काम करत आहे कॅन्सरसाठी. तर कॅन्सर जे ज्या पेशंटनी कॅन्सर झालेल्या ऑपरेशन केलेलं आहे, किमो घेतलेला आहे, रेडिएशन थेरपी झालेलं आहे आणि ज्यावेळी कॅन्सर शरीरात तीव्र प्रमाणात ज्यावेळी झालेला असतो आहे त्यावेळी ह्या थेरपी घ्याव्या लागतातच आणि त्या थेरपीचे साईड इफेक्ट इतके वाईट असतात की त्यापासून शरीराची एवढी मोठी हानी होते, शरीर पूर्ण शरीर होरपळून गेलेलं असते, शरीरातल्या चांगल्या पेशी मेलेल्या असतात, शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते, अंगावली केस गळलेले असतात, पेशंटच्या तोंडात अगदी अल्सरेटिव्ह सगळे झालेले असते, छाले छाले गेलेले असतात, पेशंटला कॉन्स्टिपेशन होतं आहे म्हणजे संडास काही वेळा लागतं आहे, काही वेळा संडासला होतच नाही, पेशंटची रोगप्रतिकारशक्ती पूर्ण मंदावलेली असते, शरीरावर काही ठिकाणी इचिंग झालेलं असते, आग होती, काही पेशंटच्या शरीरावरून स्किन निघून चाललेली असते. तर कॅन्सर झाल्यानं एवढे किमोचे व ऑपरेशनचे साईड इफेक्ट त्या पूर्णपणे आमच्या औषधाने थांबवले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेडिसिन हे कोणतेही आमच्याकडून घेऊन जाऊ शकते, म्हणजे कोण लहानापासून मोठ्यापर्यंत.
अगदी ब्लड कॅन्सर असू दे किंवा अगदी पोटातली गाठ असू दे, तोंडातला कॅन्सर असू दे, स्त्रियांचा कोणत्याही वेगवेगळ्या प्रकारचा कॅन्सर असू दे, <clears throat> त्यासाठी आम्ही हे औषध देत आहे. काही वेळा ब्लड रिलेशनमध्ये कुटुंबामध्ये अनुवंशिकता अशी असते की आजोबांना कॅन्सर होता आणि नातवाला झाला किंवा वडिलांसनी होता आणि मुलग्याला झाला, असे काही वेळा होत असते बऱ्याच वेळा. तर अशा फॅमिलीसाठी आम्ही प्रिकॉशन म्हणून सुद्धा ही औषधं आम्ही देऊ शकतो आहे. साधारणतः 6 महिने किंवा 3 महिन्याचा कोर्स, म्हणजे कोणाला ज्याच्या फॅमिलीत मध्ये कॅन्सर होऊन गेलेला आहे आणि प्रिकॉशन काळजी म्हणून जर भविष्यात त्यांच्या कुणाला ब्लड रिलेशन असेल, नातवाला, मुलग्याला किंवा पुढे भविष्यात कोणाला आहे, अशा कोणाला होऊ नये म्हणून त्या फॅमिली आमच्याकडून सुद्धा हे औषध प्रिकॉशन म्हणून घेऊ शकते. दुसरं म्हणजे ही औषधे अगदी अमृतासारखी काम करत असल्यामुळे कोणीही कधीही घेऊ शकते. कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत, कोणत्याही प्रकारचे ह्या औषधाशी केमिकलचा संपर्क आलेला नसतो आहे, कोणत्याही प्रकारचे हे औषध तुम्हाला शरीराची हानी करून जात नाही. आणि कॅन्सर आपल्या शरीरात एकदा होऊन गेला एखाद्या पेशंटच्या शरीरात तर तो परत येणार नाही याची गॅरंटी कमीच असते. कॅन्सर हा एक गंभीर आजार असल्यामुळे तो आपल्या शरीराला एवढा मोठा धक्का देऊन गेलेला असतो आहे, आपल्या शरीरातले बरेचसेच अवयव, ऑर्गन डॅमेज करून गेलेला असतो आहे. आणि तुम्ही केमो ऑपरेशन, केमोथेरपी घेतल्यानंतर किंवा इवन आमचं औषधसुद्धा चालू असेल तरी केमो किंवा ऑपरेशन झाल्यानंतर तुम्ही बरेच काल आमचं औषध जर पुढं चालू ठेवलं तर पुढचा धोका भविष्यात कॅन्सर आपल्या शरीरात परत परतून येऊ नये आणि परत आपल्याला कॅन्सरपासून कोणताही त्रास होऊ नये यासाठी आमच्या औषधाचा जरी ठराविक वर्षाचा, महिन्याचा आम्ही सांगेल तसा जर तुम्ही त्या मेडिसिनचा कोर्स केला तर हे औषध मानवी शरीरात एक अमृतासारखे काम करत असते आणि जरूर याचा लाभ घ्यावा.